काटगाव जिल्हा परिषद गटातून काँग्रेस आय पक्ष व महाविकास आघाडीच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुनील राजाराम रोकडे हे आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया की मतदारांचा त्यांना कसा प्रतिसाद लाभतोय. नमस्कार.
नमस्कार.
आज काटगाव जिल्हा परिषद गटामधून तुम्ही जे काटगाव जिल्हा परिषद गटातली गाव आहेत ती सर्व गावं तुम्ही पिंजून काढलेले आहेत. तुम्हाला त्यामध्ये मतदाराचा कसा प्रतिसाद लाभला आहे?
मतदाराचा योग्य प्रतिसाद लागलेला आहे.
तर काटगाव जिल्हा परिषद गटामधून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. जनतेसाठी तुम्ही काय काम करणार आहात निवडून आल्यानंतर?
सर्वसामान्यापर्यंत जाऊन पोचणार आहे मी आणि 100% होता होईल तेवढं प्रत्येक नागरिकापर्यंत पोचून जनतेची पूर्ण सेवा करणार आहे.
एक शांत, संयमी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व की कुणाचंही गोरगरिबाचं काम असेल, सामान्य व्यक्तीचं काम असेल ते सुनील रोकडे हे पूर्ण करणार आहेत असं त्यांनी आपल्याला बोलताना सांगितलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत काँग्रेस आय पक्षाचे तामलवाडी येथील श्री हनुमंत बंडू गवळी आपल्यासोबत आहेत की या काटगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती निवडणुकीची जबाबदारी काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर सोपवलेली आहे की आतापर्यंत काटगाव जिल्हा परिषद गट असेल, तामलवाडी पंचायत समिती गट असेल, गण असेल, ते फिरत असताना त्यांना मतदारांचा कशा पद्धतीने प्रतिसाद लाभला व काँग्रेस पक्षाला किती लोक सहकार्य करण्यात हे त्यांनाच विचारूया. नमस्कार.
राम राम.
काटगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणामध्ये फिरत असताना काँग्रेस आहे पक्षावर प्रेम करणारे जे मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांचा तुम्हाला कसा प्रतिसाद लाभला?
प्रथमतः याबद्दल बोलताना मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमचे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आघाडीचे अधिकृत उमेदवार हे माननीय श्री सुनील भाऊ राजाराम रोकडे असून त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर ते शांत, संयमी व मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आजपर्यंत गावामध्ये म्हणजे काटगाव त्यांचं प्रॉपर गावामध्ये काम करत असताना बऱ्याचशा लोकउपयोगी स्वतःच्या स्वखर्चातून, कारण ते पहिला अगोदर कुठल्या पदावर नव्हते, त्यामुळे स्वखर्चातून गोरगरिबांची कामं केलेली आहेत. त्यांच्याकडे जर समजा कुठला लहान मोठा वर्ग येत असेल तर त्यांनी जातीने लक्ष घालून त्यांचे अडचणी प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज या संदर्भात आम्ही तामलवाडी पंचायत समिती गणामध्ये फिरत असताना आम्हाला असा अनुभव आला की सुनील भैया राजाराम रोकडे हे शांत स्वभावाचे व मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडं कुठल्याही अरेरावी किंवा अर्वाच्य भाषा किंवा दादागिरीची भाषा नाही. प्रथमतः त्यांनी ह्या पाचही आणि सहाही गावामध्ये आमच्या गणामध्ये काम करत असताना आम्हाला शब्द दिला आहे की मी जर निवडून आलो तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी या प्रत्येक गावामध्ये जे काही जिल्हा परिषदमार्फत येणाऱ्या योजना आहे ती मी या ठिकाणी राबवेल. जसे की हायमस्ट असतील, परत नंतर देवकुळी पिंपळा रोड जाणारा डांबरीकरण रस्त्याचं दुरावस्था झालेली आहे आणि ह्या भागामधील आणखीन बऱ्याचशा गावामध्ये जी काय रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे त्यामध्ये जर माझ्या पद्धतीने मला जर निधी आला तर प्रथमतः मी माझ्या भागातील लोकांसाठी कसा तो खेचून आणीन याचं त्यांच्यावर त्याचं लक्ष आहे. तसेच होतकरू व जे आपले शालेय विद्यार्थी आहेत, जसं दत्ता भैयानं काम केलेलं आहे, वाचना आमचे पंचायत समितीचे उमेदवार सौ उषाताई दत्तात्रय शिंदे हे आहेत, त्यांच्या पतीने पाठीमागे काळामध्ये बरेचसे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये ओढा खोलीकरण असेल, नाला खोलीकरण असेल, समाजातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी वाचनालय उभारणे असेल, तसेच प्रत्येक गावामध्ये नेत्रशिबिर घेऊन लोकांचे नेत्र ऑपरेशन केले त्यांचे. अशा प्रकारे सुनील भाऊंचं बी त्यांच्याही पुढे जाऊन मीही पुढे दत्ताच्या हिरिरीने पाऊल टाकून ह्या झेडपी गटातील काटगाव तसेच तामलवाडी गणातील ह्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचं वचन त्यांनी आम्हाला दिले आहे व त्या पद्धतीचा प्रचार आमचा हा प्रत्येक गावामध्ये चालू आहे. त्यामुळेच ह्या प्रत्येक गावातील नागरिकांनी जे की ही कमळाबाई आहे, BJPचं सरकार आहे, ती आज ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पोसणारं नसून ते मारणारं सरकार आहे. तुम्ही पाहिले कांद्याच्या भावाची काय अवस्था झाली, पर सोयाबीनची काय अवस्था होत आहे, ऊस घालवायचा म्हणलं तर काय लोकांची हेळसांड होत आहे. आज ह्या लोकांकडं तालुक्याचे आमदार खासदार पद यांच्या घरात 40-40 वर्ष, पण ह्या लोकांनी आज आपल्या भागाचा किती विकास केला तुम्ही पाहिले की काय दयनीय अवस्था आहे तुळजापूर तालुक्याची. परवाच आपले हर्षवर्धन साहेब सपकाळ काटगावला आले, त्यांनी सुद्धा म्हणले अरे तुमचं तुळजापूर तालुक्याचे आमदार एवढे मोठी व्यक्ती आहे आणि रस्त्याची दयनीय अवस्था ही कशी काय अशी चालली आहे. तर आम्ही मान शर्मेनं खाली घालावं वाटले आम्हाला. आम्ही काय उत्तर द्यावं की बाहेरून जी व्यक्ती आपल्या इथं मोठी आले की बाबा आम्हाला आमचा आहे आमदार, परंतु कामं अशा पद्धतीने चालतात, काय करतात याच्यावर स्थानिक. आज पिंपळ्याचं जर बोलायचं झालं, देवकुरीचं बोलायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे लाईटीचा प्रश्न सर्वात मोठा आहे. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा तिथं की बाबा तुला आठवडाभर लाईट येते का, तर आठवड्यातून फक्त 3च दिवस लाईट येते. ही तुमच्या आमच्या माहितीसाठी आज भोगाला माझा शेतकरी राजा तिथं जर 7 दिवसातलं 3 दिवस आठवडा येत लाईट येत असेल तर आम्ही हा प्रश्न सोडवायचा कसा?
त्याच्याही संदर्भात जर आमच्या भाऊला निवडून दिलं तर याची शासन दरबारी मागणी करून जे काय काम आपलं MSB सबस्टेशनचं पिंपळ्याला चाललं आहे ते आम्ही आता सत्ता तर त्यांची आहे, आमदार त्यांचा आहे, त्यांच्यापाशी भांडवून करून आणि काही कुठल्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं आम्ही हे काम करून घेऊ असा सुनील भाऊंनी शब्द दिलेला आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
तर मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदारांचा कसा प्रतिसाद मिळाला आहे तुम्हाला?
आम्हाला मतदाराचा प्रतिसाद बोलायचं झालं तर मतदाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटला आहे. मतदार म्हणत आहे आम्ही पहिल्यापासून काँग्रेसच कार्य केलेलं होतं, परंतु अलीकडील काळामध्ये 2014मध्ये मोदींना आम्हाला खोटे आश्वासनं दिली, तुमच्या खात्यावर पैसे येतील, भ्रष्टाचाराचा पैसा तुमच्या खात्यावर जमा होईल, 15 लाख खात्यात जमा होईल, वर्षाकाठी 2 करोड नोकऱ्या तुम्हाला देऊ. पण आज एकाही भागामधली भरती झालेली नाही. कुठल्याही विभागामध्ये जावा तुम्हाला भरती नाही, फक्त टेम्पररी काम चालू आहे. तसं त्याच पद्धतीने म्हणून ही लोकं कंटाळे आहेत. कुठं तर ग्रामीण भागापासून बदल झालेला पाहिजे. आणि जे आमचं काय पीक कर्ज माफ होत नाही, विजय मल्ल्यासारखा माणूस देश सोडून पळाला, अदानीसारख्या माणसाला देश विकला, ह्या व्यापाऱ्यांना जगवणारं हे सरकार आहे, शेतकऱ्याला जगवणारं सरकार नाही. त्यामुळं जनतेनं म्हणलंय की बाबा आज आपण पहिली पायरी म्हणून ग्रामीण भागापासून ही जिल्हा परिषद पंचायत समितीत बदल करू आणि तुम्हाला निवडून देऊ असा आम्हाला शब्द दिलेला आहे.
तर या ठिकाणी पंचायत समिती काटगाव गटातील सर्व मतदाराला तुम्ही उमेदवारांच्या वतीनं काय आवाहन कराल?
आम्ही काटगाव भागातील म्हणजे जिल्हा परिषद काटगाव गट या सर्व भागातील मतदार बंधूला आम्ही सांगू इच्छितो की तुमच्या अडीअडचणी ज्या काही असतील, आजपर्यंत पण तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य निवडून दिले, दत्ता भैया वगळता तुमच्यापर्यंत दाराला असा एकही माझ्या माहितीनुसार पोचलेला व्यक्ती नाही. जो तुम्ही निवडून दिला त्यांनी तुम्हाला शिलाई मशीन असेल, मोटर असेल, याच्यामध्ये पैसे कमिशन मागून आणि मगच तुम्हाला दिलं. पण आमच्या मेंबरची मी गॅरंटी घेतो की हा माणूस प्रामाणिक सच्चा आहे, तो तुम्हाला असल्या गोष्टी काही करणार नाही, मागणार नाही. मागितला तर त्याचा कान धरून आपण जाब त्याला विचारू शकतो. हा शब्द मी तुमच्यासमोर देतो व एवढं सांगतो की सुनील भैया शांत स्वभावाचा व स्वच्छ मनाचा माणूस आहे. तरी सर्व जनता बंधू भगिनींना विनंती आहे, तरी कुठलाही विचार न करता उद्याच्याला दिनांक 7 या वार शनिवार सकाळी 7 वाजल्यापासून मतदान चालू होत आहे, तरी सगळ्यांनी जायचं आहे आणि हाताच्या पंजासमोरील बटन दाबून सुनील भाऊला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचा आहे. ही जनतेला, मायबापाला माझी विनंती आहे.